Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज आपण ठाणे जिल्ह्यातील बदलापूर या ठिकाणी आलो आहोत. बदलापूर आल्यानंतर खरंच आज मनस्वी एका गोष्टीचं समाधान वाटतंय आणि ते समाधानमध्ये संपूर्ण जगभरात आणि महाराष्ट्रामध्ये असं कुणीच ठिकाण पाहिलं नसेल अशा ठिकाणाला आपण भेट दिली. खरंच इथले जे कार्यपद्धती आणि इथली जी अभिमानता आहे आणि इथली संवेदनशीलता आहे ह्याचा अभिमान आम्हाला वाटतोय. आम्ही भाग्यवान Nav Kesari न्यूजवाले अशा स्थळांना आम्हाला भेट द्यायला मिळाली. आज जगभरात अनेक संस्था काम करतायत, परत आज ह्या बदलापूर ठिकाणी आपण आलेलो आहोत. माझ्या पाठीमागं आपण बघाल अपंग प्राण्याचे अनाथाश्रम पानवठा. आजपर्यंत जगभरात विविध ठिकाणचे आश्रम आपण पाहिले जातात. प्राण्यांना जखम झाल्यानंतर पाण्याला रस्त्यावर सोडून दिलं जातं, पण महाराष्ट्राने इतिहास महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आणि भारतभरात करणारी एकच ही संस्था म्हणून आपल्याला मानावे लागेल. ही संस्था अपंग प्राण्याचे अनाथ आश्रम पानवठा ही काम करते. अपघातग्रस्त जखमी झालेले जे प्राणी आहेत, मांजरा असतील, त्याचबरोबर आपण श्वान बघताय. ह्या ठिकाणी जो आज आपण खरंच भारावून गेलोत, आज या ठिकाणी भेट दिली. अनेक लोक दिग्गज याच्यामध्ये काम करतायत. कुठल्याही शासनाचं मानधन नाही, कुठल्याही सरकारच्या योजना त्यांच्याकडे नाहीत, परंतु स्वतःच्या खर्चावर आणि मिळणाऱ्या स्वतःच्या वेतनातून ही मंडळी सगळं ही जी काम करते आपणाला बघायला मिळतंय. खरं जगाभरात अनेक संस्था आहेत, अनेक विविध स्तरातून काम करतायत, पण अपघातग्रस्त झालेली जे प्राणी आहेत त्यांना पाय नाही. काही प्राण्यांना आम्ही इथं पाहिलं जातं, तिथं पायी नाही त्यांना, दोन दोन पायी नाही, अशा यांचं संगोपन केलं जातं. किती वेगवान आणि किती चांगली गोष्ट आहे. खरंच आज महाराष्ट्राच्या इतिहासातला एक चांगला भाग म्हणावा लागेल. आजपर्यंत अनेक संघटना काम करतायत, पण ही जी संघटना काम करते या संघटनेचं वैशिष्ट्य आहे आणि या संघटनेचं आपण त्या माध्यमानं आम्ही भेट दिली. ह्या संघटनेमध्ये ज्यावेळी माणूस प्रवेश घेतला, अनेक ह्याच्यामध्ये जी तरुण पिढी आहे, काही उदाहरणं तर आम्हाला ह्या ठिकाणी पांचाळ मॅडम म्हणून एक मुलगी आहे, गव्हर्नमेंटमध्ये सर्व्हिसला पन्नास हजार पगार असणारा तो पगार सोडून ही व्यक्ती आज या प्राण्यांची सेवा करण्यासाठी, ज्या प्राण्यांना आज इथं आपण पाहिलं जातं, जे अपघातग्रस्त प्राणी आहेत त्या प्राण्यांना पायी नाही, त्यांच्या जेवणाची व्यवस्था आपण बघतोय. माझ्या पाठीमाग बघत असाल आज ह्या ठिकाणी कशा प्रकारे हे सो संपूर्ण जो परिसर आपण बघतोय, ह्या परिसरामध्ये फक्त खरंच अतिशय चांगल्या प्रकारचं जे काम आहे आणि प्राण्यांची सेवा केली जाते. आणि ह्या जगभरात खरंच ह्या करणाऱ्या ही जी सेवा आहे संघटना आहेत त्यापैकी ही सगळ्यात मोठी संघटना आजपर्यंत आम्ही पाहिली नव्हती. म्हणून आज आम्ही ह्या अपंग प्राण्यांच्या अनाथ पाणवठा आश्रमाला भेट दिली. भेट दिल्यानंतर इथली सदृश्य परिस्थिती माहिती करून घेणार आहोत आणि खरं यांच्याशी संपर्क साधणार आहोत. खरंच ह्याच्यातलं गुपित काय आहे आणि खरंच संपूर्ण महाराष्ट्राला आणि जगातील सर्व जेवढ्या संस्था आहेत त्यांना या संघटनेचा हवा वाटेल हे मी सांगू इच्छितो. आणि आपण काही वेळापूर्वी आम्ही तुम्हाला सांगितलं की जो जैन परिवार आहे, हे जैन परिवारानं हे कशा प्रकारे अंगीकृत काम केलं. खरं पाहायला गेलं तर पेशा हा कॉन्ट्रॅक्टर व्यवसाय होता, पण आयुष्याला कलाटणी कशी मिळाली आणि ह्या क्षेत्रामध्ये कसे आले. मिसेस आज डॉक्टर क्षेत्रामध्ये डॉक्टर आहेत आणि हे सुद्धा आज ह्या प्राण्यांची सेवा करतायत. माझ्याबरोबर आपण पाहिलं जातं पांचाळताई आहेत. ही व्यक्ती पन्नास हजारची सर्व्हिस सोडून आज ह्या ठिकाणी प्राण्यांची सेवा करते. खरंच काय याच्यातलं राज आहे आणि खरंच हे जे समाजसेवेचा जो वारसा कसा जपला, जैन साहेब काय सांगू शकाल?
खरं तर दोन हजार पाचपासून मी या प्राणी क्षेत्रामध्ये काम करतो आहे. परंतु जसं तुम्ही म्हणालात की एक कलाटणी जशी आयुष्याला मिळते, त्यामध्ये मी आत्तापर्यंत जवळपास साडेचार हजार साप वाचवले. त्याच्यामध्ये दोन हजार तेरा साली मला इंडियन कोब्रा बाईट झाला होता आणि त्याच्यामध्ये खूप खूप जणांना ह्याची कल्पना आहे की त्याच्यामध्ये मी जवळपास सात दिवस हॉस्पिटलाइज होतो. त्यानंतर मात्र आम्ही दोघांनी असं ठरवलं की आता जे आपल्याला आयुष्य बोनस लाईफ म्हणून मिळालेलं आहे ते आपण पूर्ण वेळ प्राण्यांसाठी म्हणून लावायचं. मग त्या अगोदर मी काम करतच होतो, परंतु ते फारच छोट्या स्वरूपामध्ये काम चालू होतं. परंतु दोन हजार तेराच्या त्या आयुष्याला कलाटणी देण्याच्या प्रसंगानंतर मात्र मग आम्ही पूर्ण वेळ या कामाची सुरुवात केली आणि मग पहिले जखमी प्राण्यांचं एक उपचार केंद्र सुरू केलं आणि त्याच्यानंतर मात्र आम्ही हा निर्णय घेतला की आपण आपण जे भारतामध्ये असं कुठेही अशा स्वरूपाचं काम नाही, तर अशा स्वरूपाची एखादी संस्था किंवा असा प्रोजेक्ट उभं करावं की जे अपंग प्राण्यांना फक्त अपंग प्राण्यांकरताच काम करेल. आणि हे भारतातलं असं पहिलं प्रोजेक्ट आहे की जे सोल टू सोल म्युझिक थेरपीसहित आपण अपंग प्राण्यांची पूर्णपणे देखभाल करतो.
खरं पाहिलं आपण पेशा काय होता आणि आज ती व्यक्ती आज ह्या प्राण्यांचं जे योगदान आहे, प्राण्यांसाठी जे अहोरात्र काम करते, त्यांच्या मिसेस आहेत. आयुष्यभर ज्यांनी त्यांच्या खांद्याला खांदा लावून ज्यांनी साथ दिली आपल्या मिस्टरांना ह्या कामामध्ये, आज त्या डॉक्टर्स आहेत.
पण आजही त्या खरंच आपल्या मिस्टरांच्या पाठीमागे एक समर्थपणे साथ देत आहेत. ताई, काय सांगू शकाल?
हो, माझ्या मिस्टरांचं हे स्वप्न होतं की मला प्राण्यांसाठी काहीतरी करायचं आहे. पूर्वी घरातच काही प्राणी आणून ते सांभाळायचे, करायचे. पण मग त्यांना हळूहळू असं वाटायला लागलं की आता आपल्याला हे मोठ्या स्वरूपात करायला पाहिजे. पूर्वी जखमी प्राण्यांसाठी करत होते, मग जखमी प्राण्यांना बाहेर सोडणं अवघड होतं की त्यांना सो निसर्गात सोडून देणं जम अशक्य होतं. मग काय करायचं, तर मग अशा प्राण्यांसाठी एक अनाथाश्रम उभा करायचा म्हणून भारतातील पहिला अपंग प्राण्यांचा अनाथाश्रम ही संकल्पना त्यांनी मांडली आणि साहजिकच अर्धांगिनी असल्यामुळे मी त्यांना पूर्ण पाठिंबा देऊन आज आम्ही यशस्वीरित्या हे कार्य राबवतोय.
आपण पाहिलं, खरंच एक शिखर गाठायचं असेल तर त्याच्यातून एक कुठली तरी दिशा आणि नवीन आशा घेऊन ही व्यक्ती आली. ह्या घरामध्ये ही नववधू आली. खरं पाहायला गेलं तर उंबरठ्याचं माप लोंढून हिनं घरात प्रवेश केला आणि ह्या घराची ती गृहलक्ष्मी झाली. घराची गृहलक्ष्मी झाल्यानंतर आपल्या मिस्टरांना आज जे काम करतायत त्यांना साथ दिली. पण ह्यांचं जे समाजकार्य बघून खरंच काही लोक प्रेरित झाले. त्याबरोबर माझी आमची ताई आहे, ह्या ताई प्रेरित झाल्या, पन्नास हजारची सर्व्हिस सोडून आज ह्या ठिकाणी आलात. ताई, हे कसं काय आयुष्याला आपल्या एक कशा प्रकारे आपण ही देऊ शकला की संकल्पना?
अ, मी मुंबईला आधी जॉब करायचे. त्यानंतर एक वर्ष आनंदवनलाही व्हॉलेंटिअर केलं आहे. त्यानंतर बाबा आमटे.
आनंदवन म्हणजे बाबा आमटेंच्या.
हां, एक वर्ष तिथे काम केलं आणि त्यानंतर मी जेव्हा परत आले तेव्हा मला गणराज दादा आणि वहिनींचं काम बघायला म्हणजे ऐकलं मी आणि मला इथे येऊन मग त्यांचं जे डेडिकेशन आहे ते पाहून असं वाटलं की आपण पण काहीतरी योगदान करू शकतो. तर मी पूर्ण वेळ माझा पानवठ्याला देते, जिथे आता आपल्याकडे शंभर अपंग प्राणी आहेत. हां.
खरंच आपण पाहिलं जातं की काही माणसं जे समाजसेवेचं वेड आहे आणि त्याला प्रेरित होऊन जे समाजाचं आपण देणं आहे आणि समाजाचं जे योगदान दिलेलं आहे ते कशा प्रकारे दिले. खरंच आम्ही नवकेसरीच्या वृत्तपत्राच्या आणि त्याचबरोबर आज Nav Kesari न्यूजच्या वतीनं आज जे पानवठा अपघातग्रस्त जे खरंच आज अनाथालय आहे, प्राण्यांचं जे हे जे काम आहे हे जगभरात करणारे ज्या संघटना आहेत त्या खूप कमी आहेत. पण खरंच योग्य दिशेने आणि योग्य मार्गाने पैसा कमवण्याचं हे साधन फक्त स्वतःसाठी असतं, कुटुंबासाठी असतं, पण जी समाजाची सेवा असते ती अविरत सेवा असते. आणि हे फक्त आपण मनुष्य आहे, आपण दाखवू शकलो, बघू शकलो. खरंच Nav Kesari न्यूजच्या मार्फत ह्या पानवठा ग्रुपला आमच्या शुभेच्छा. कॅमेरामॅन मिताली भाटकरसह मी रिपोर्टर सागर पाटील, पानवठा, बदलापूर.